मस्तपैकी पावसाळ्याच्या दिवसामध्ये मसाला चाट कोणाला आवडणार नाही, तर आज आपण करणार आहोत हरभऱ्याचा मसाला चाट. तर पाहू शकता चटपटीत आणि झणझणीत आणि मस्तपैकी जिभेची चव वाढवणारा असा आपण चाट केलेला आहे. तर आता चला तयारी करूया. तर आपण येथे गावरान हरभऱ्याचं चाट करणार आहोत. तर इथे हरभरे आपण रात्री भिजत ठेवले होते आणि मोठे मोठेच असे हरभरे आपण इथे घेतलेले आहेत आणि छानपैकी भिजले आहेत. आता हे हरभरे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे फक्त एक शिट्टी आपण करून घेणार आहोत. तर स्वच्छ हरभरे पुन्हा एकदा धुवून घेतले आहेत आणि कुकरला आता एक शिट्टी करून घेऊया. आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक कपभर पाणी, फक्त जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही कारण आपले हरभरे हे भिजलेले आहेत, त्याच्यामुळे फक्त एका शिट्टीमध्येच हे हरभरे छान मऊसूत शिजले जातात. तर आता कुकर बंद करून घेऊया आणि एक शिट्टी करून घेऊया. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, मस्तपैकी चटपटीत असे आपण चाट करणार आहोत. तर आता कुकर थंड झालेला आहे आणि आता हरभरे आपण काढून घेऊया. तर एका डिशमध्ये आपण हे हरभरे सर्व काढून घेऊया आणि या हरभऱ्यामधलं पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे, या हरभऱ्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. आणि या हरभऱ्याचं जे पाणी आहे त्याचा उपयोग आपण सूप म्हणून पिऊ शकतो, कारण यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. सर्दी खोकल्यावरती अतिउत्तम आहे आणि लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना देखील आपण हे सूप म्हणून देऊ शकतो किंवा भाजीमध्ये देखील वापरू शकतो. तर हरभरे पाहू शकता, हरभरे छानपैकी आपले शिजले गेले आहेत. आता गॅसवरती आपण कढई ठेवली आहे आणि एक चमचा आपण तेल टाकणार आहोत. जास्त तेलाचा वापर आपण येथे करायचा नाही आहे. आणि यामध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे, खमंग फोडणी करून घेतली की हरभरा चाटीमध्ये स्व मोहरीचा तडका देखील खूप छान लागतो. आता हरभरे यामध्ये टाकलेले आहेत आणि घरगुती मसाले टाकले आहेत, काळा मसाला. यामध्ये तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार मसाले यामध्ये टाकू शकता. तर मंद आचेवरती दोन मिनटं हा हरभरे हे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाला एकजीव होऊन जाईल हरभऱ्यांना. आणि यामध्ये चवीनुसार पुन्हा एकदा मीठ टाकलेलं आहे. तर पुन्हा एकदा दोन मिनटं आपण हरभरे हे परतून घेऊया आणि एका डिशमध्ये हे हरभरे सर्व आपण काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी हरभरे हे मसाला व्यवस्थित परतला गेला आहे. आता एका डिशमध्ये आपण हे हरभरे काढून घेऊया. तर लहान मुलांसाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी हा पदार्थ खूप छान आहे आणि मस्त लागतो बरं का. लहान मुलांना देखील खूप आवडतो. हरभरे जर आपण भिजत ठेवले, थोडेसे हरभरे बाजूला काढायचे आणि अशा प्रकारचा चाट तुम्ही चाट तुम्ही करू शकता. तर वरून मस्तपैकी खमंग तळलेला लसूण टाकलेला आहे, थोडासा ठेचून टाकलेला आहे, खमंग अशी फोडणी केलेली आहे आणि मग टाकलेला आहे आणि बारीक कट केलेला यावरती कांदा टाकलेला आहे. आणि आता भरपूर सारी यावरती कोथिंबीर टाकायची आहे. आणि कांद्यावरती आता आपण थोडंसं लाल तिखट भुरभुरणार आहोत, कारण का यामध्ये काळा मसाला देखील आपण टाकलेला आहे, परंतु कांद्यावरती थोडंसं लाल तिखट टाकलं की मग चवीला देखील छान लागतं. तर भरपूर सारी आपण इथे कोथिंबीरचा वापर केलेला आहे. आणि यामध्ये लिंबू असेल तर थोडासा अर्धा लिंबू पिळून टाकायचा, म्हणजे एकदम बेस्ट लागतं.
तर पाहू शकता येथे आपण एक पापड भाजून घेतलेला आहे. मस्तपैकी कुरकुरीत असा पापड हरभऱ्यावरती चाटवरती टाकला की चवीला देखील भन्नाट लागतं. तर अशा प्रकारचं चाट तुम्ही अजिबात करायला विसरू नका. लहान मुलांना तर अप्रतिम आवडतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असा हरभऱ्याचा चाट एकदा तरी करून पहा.